पहिल्या हाताला 27-28 पिळलेली, आता दुसऱ्यांदा. पहिल्या हाताला 27-28 लिटर पिळलेली, आता दुसऱ्यांदा. एकदम टॉपची वस्तू. पहिल्या हाताला 27-28 लिटर पिळलेली. दाताला सहा दात, दाताला सहा दात, जाती गुतीला एक नंबर. पहिल्या हाताला 27-28 लिटर पिळलेली, आता 30 प्लस देईन. सडा परंब्यात एक नंबर हाय. एकदम टॉपची वस्तू,
अरे, तेवढं व्हिडिओ पाहिले.
एकदम टॉपची वस्तू.
ठेवलं नाही राव.
हाय हाय, एकदम टॉपची,
काल तू नाही का टोकन कमी केलं बाकी काय मागे दिवशी ना डोकं लावलं राव. पाहिलं ते एक व्हिडिओ.
एकदम टॉपची वस्तू. जाती गुतीला एक नंबर.
नाही, तू पाहिलं घरी काय आणि मी खोटं बोलतो का काय?
पहिल्या हाताला 27-28 लिटर पिळलेली,
एक व्हिडिओ तर पाहिलं.
आता 30 प्लस देईन. हाय, एकदम सडा परंब्यात एक नंबर आहे. सडा परंब्यात एकदम एक नंबर. सडा परंब्यात एकदम एक नंबर.